खंडोबा शेळी बाजार म्हणून खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. तर आज तुम्हाला मी संपूर्ण खंडोबा शेळी बाजाराचा लाईव्ह व्हिडिओ तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर समोर परभणीचा खंडोबा शेळी बाजार खूप मोठ्या प्रमाणात भरलेला आहे मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्हाला संपूर्ण मित्रांनो कटिंगचा पण माल दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जास्त करून मित्रांनो शेतकऱ्यामध्ये व्हिडिओ घ्या पाहिजेत. तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे.
या ना, घ्या कटिंगचा माल.
ठीक आहे, पाहू शकता मित्रांनो.
आज येत लगेच युट्यूबला हो बा.
हाय, लाईव्ह चालू आहे.
लाईव्ह येत आहे.
हा, तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण बकरी आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर खूप मोठ्या प्रमाणात कटिंगचा माल आलेला आहे मित्रांनो परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. पाहू शकता समोर तुम्ही. क्या है, यूट्यूब है क्या? तर शेतकरी मित्रांनो, पाहू शकता या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये बकरी आलेल्या आहेत मित्रांनो परभणीच्या. तर शेतकरी मित्रांनो, कोणी लाईव्ह आपल्या व्हिडिओ आला असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. समोर पाहू शकता मित्रांनो, खूप चांगले शेळी आलेले आहेत मित्रांनो. मग काका काय चालले?
शिवराज बा.
तर पाहू शकता मित्रांनो, खूप मोठ्या साईजमध्ये कटिंगचे माल आलेला आहे.
नवीन जनवर आहे.
घर के आदमी चूतिया खाते हैं, घर के आदमी चूतिया बनाते, घर के आदमी कम रहते क्या?
या साईडला मित्रांनो पाहू शकता, परभणीचे खूप मोठे व्यापारी आहेत मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही शेळ्या पाहू शकता, खूप चांगल्या आलेल्या आहेत मित्रांनो परभणीच्या खंडोबा शेळी बाजारामध्ये. या साईडला संपूर्ण मित्रांनो व्यापाऱ्याच्या शेळ्या आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोर.
आलो आलो भाऊ.
ते येतं घ्या.
आमच्या जरा भरोसा करा ना भाषाचा.
तर मित्रांनो पाहू शकता शेळीचा लाईव्ह शो आपल्या या युट्यूब चॅनलवर तुम्ही पाहू शकता समोर. माझा चॅनल Akash Suryawanshi. तर मित्रांनो पाहू शकता परभणीच्या खंडोबा शेळी बाजाराचा लाईव्ह शो होता, तुम्ही पाहू शकता आपल्या चॅनलवर. हो.
ठीक आहे म्हणला उधारी बंद आहे, उधारी रुपयाची उधारी नाही.
हा लाईव्ह. मग काका काय झालं? किती
ती हुंडे.
वंडी घेतली का? हिची काय चांगली किंमत?
तिचे सांगायची 19,000 पाठ बघून.
19,000 किंमत चांगली मित्रांनो.
हा, पाठ बकरे.
पाठ बकरा आहे, कितीपर्यंत सोडायची?
तिला 17.5 देऊन टाकू.
तर हिची काय सांगली?
तिचे सांगायचे 12.5.
12,500 रुपये किंमत सांगायली मित्रांनो.
11ला देऊन टाकायची पिलूशी. 11,000ला.
तुमचा फोन नंबर सांगा आता.
फोन नंबर जाऊ द्या ना, ते लोक फोन लावित राहिले.
लावेल
फोन नंबर मागू नका, फोन नंबर कोणी फोन.
तर मित्रांनो पाहू शकता समोर या साईडला खूप चांगले शेळ्या आलेले आहेत मित्रांनो. मग काका काय चालले?
200 आरामशीर काढ. 35,000 35.
हिची काय सांगली?
40.
40,000 किंमत सांगली मित्रांनो. या अलीकडची काय हिची काय सांगली?
तिचे 30.
पलीकडची?
हिचे 30.
तर मित्रांनो किंमत कमी जास्त होईल, किंमत कमी जास्त होईल ना काका?
हा, कमी जास्त होणार.
कमी जास्त होईल मित्रांनो. पाहू शकता या साईडला.
आपल्या हिशोबानं आपल्याला थोडी येईल झाली.
चांगली शेळी.
ये की पिली बाबा.
मग काका
शेळी आणली ना मोठी शेळी घ्या बरं आपल्या व्हिडिओ.
किती आणले?
ती इकडे पाठवा.
एक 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 मिनिट.
तीन देखो नाल के छोटे छोटे तांबडी निघाल, तांबडी नका घेऊ मला. गाभण तर घेते ना आपल्या गाभणी.
हा घेतले की घेतले घेतले.
तीन पिली आली तर ते दोन बकरे आहे तिकडे.
तिथे केला का नाही?
केला केला. तिची काय किंमत म्हणली?
म्हणजे 35,000 सांगितले.
35,000 किंमत सांगली मित्रांनो.
चार पिलेच भैयाला, दोन पाटी दोन बकरे.
4 पिल्ले आहेत मित्रांनो. तर किंमत कमी जास्त होईल ना
कमी जास्त नाही. इधर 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 हो
हिला दोन बकरे,
मित्रांनो? हिला 2 बकरी आहेत, पाहू शकता. 2 पिल्ले आहेत, खाली दोन्ही बकरी आहेत.
हिला दोन्ही बोकडं हे 36,000 रुपये सांगायले.
36,000 किंमत सांगायची मित्रांनो या शेळीची. तर काका शेळीची किंमत कमी जास्त होईल ना?
हा होईल होईल, कमी जास्त पाळणार देऊ.
चार पिली आली इकडं.
नंबर फिंबर घ्या आपला.
नंबर काय तुमचा सांगा.
9881523480.
तर शेळीची किंमत कमी जास्त होईल ना?
हा होईल होईल.
नाव काय तुमचं?
जब्बार खा पठाण.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता समोर खूप मोठा परभणीचा बाजार भरलेला आहे. अरे काय इथं घेतला काय? केवढा घेतला? नाही यायचं केवढा घेतलंस? घेतलं का? केवढा घेतलंस?
अरे दोन गोष्टी बोल ना तू, कितीला घेतलं कितीला नाही तर घेतलं नाही तर कितीला विकायचं ते सांग फक्त. किंमत किती सांग.
तर मित्रांनो पाहू शकता या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे.
300 कम 9,000 का समझ ये बाजी हो मेरा समझ में आ जाएंगे तो बकरे आपकी मैं
बोलतो का बोल.
वो भी टेबल गिना लेंगे हाथ में समझ.
तर मित्रांनो या साईडला पाहू शकता संपूर्ण कटिंगचा माल आहे. मेंढ्याचे पण आलेले आहेत मित्रांनो. बात
बोला
बोला ना भाऊ.
तर परभणीचा बाजार कसा भरलेला आहे?
लय चांगलं भरलेलं आहे, बहुत बकरा आलेले, एक नंबर भरलेले, बहुत दाम आहे.
भाव कमी झाले.
भाव कमी जास्त आहे का?
नाही नाही, लय टाट भाई, हो लय टाट.
भाव येत आहे का?
तुम्ही कुठले आहे भाऊ?
मी वसमत.
ते.
तर मित्रांनो, पाहू शकता या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. घेतला का? 11,000 मित्रांनो बकरं मागायला मित्रांनो, पाहू शकता समोर. तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे. तर पाहू शकता मित्रांनो, परभणीचा खंडोबा शेळी बाजार खूप मोठ्या उलाढाल होतो असतो मित्रांनो. मित्रांनो, या साईडला मित्रांनो मोठ्या साईज मध्ये बकरी भेटतात मित्रांनो.
तू काय करणार हे?
युट्यूबला लाईव्ह चालू.
काय काय नाव युट्यूबला आपलं?
माझं चॅनलचं नाव Akash Suryawanshi, 16,000 सबस्क्रायबर आहेत. हे बरं नाही दिसायला.
आजी तो धावन के गले बंद ना.
बरोबर बात करो. परभणीचा बाजार कसा भरलेला आहे?
लय भारी.
त्या भाव कसा कमी जास्त झाले काय?
गेले हप्त्यात खालेले, आता वकायले म्हणा. गेल्या हप्त्यामध्ये खाले, ह्या हप्त्यामध्ये बघायला लागले पूर्ण आता. तो ऐसा बात मार चलो.
तर पाहू शकता मित्रांनो, या साईडला संपूर्ण कटिंगचा माल आहे.
अरे उस दिन का वीडियो लिए डाले नहीं तुमने?
डाले डाले ना,
मेरे नंबर पे डालो ना.
ठीक है. तुम्हारा मेरा नंबर ले लो. डाल पड़े.
अरे डालो तुम्हारा.
आप व्हाट्सएप पे हाई करो, मिस कॉल मत मारो अभी.
अभी नको मारू.
नहीं नहीं, मेरा नाम डालो आकाश वंशी.
अरे फोन मध्ये विचार द्यायचे का मला? द्यायचे दे मला, नाही तर नाही.
एक रुपये नको देऊ.
मला द्यायचे का नाही द्यायचे? कोणी काहीतरी मी काय म्हणाल ते बघितलं तर दे म्हणा हे 1000. अरे किती बोले इसके? हो सगळे.
एक मिनिट, एक मिनिट.
क्या है इसका देखो, 22,000 का मांग रहे.
मित्रांनो पाहू शकता समोर 22,000 रुपये याची किंमत सांगितली आहे.
नाही, 22 ला महाग आहे, 25 म्हणाय.
22,000 पर्यंत मागायचं मित्रांनो, 25,000 किंमत सांगितलेली आहे. तुम्हाला पाहू शकता समोर मोठ्या साईज मध्ये बकरा भेटले तुम्हाला. गावरान आहे ना?
हा, गौरानी.
गावरानी मित्रांनो, पाहू शकता समोर.
ते आमचे भाऊ आहे.
यूट्यूब आहे, यूट्यूब. किती म्हणाल तर?
आणा आता पैसे.
15,000ची सांगली, 9,000ची सांगली का?
काय म्हणालो, कोणाला पैसे आणा. हा एवढ्याच्या बाने एवढ्याची सांगा.
साडेबावीसला ये पिले आता टाका जरा आपल्या चॅनलवर. हा
अब क्या नहीं.
बरं 1.25 ला घ्यायची का?
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता समोर परभणीचा शेळी खंडोबा बाजारमध्ये शेळीचा लाईव्ह सौदा तुम्ही पाहू शकता.
हा
तर पाहू शकता समोर ती शेळी आहे मित्रांनो, हिच्या काही दोन पिल्ले आहेत.
घ्यायची का 1.25 ला?
लाईव्ह
बरं जरा सांगतो का नाही तुम्हाला बोलणे का नाही? 22 ला रुपया किलो बघा. एक रुपया मिळत कमी ना फक्त. बघा 22 ला याची भरती
अरे भैया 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 घ्यायची का?
फिरून या आता.
शेळी म्हणते बाबा 10-15.
ही गाडी लावली तुम्ही.
ये वीडियो बना बच्चे के साथ एक वीडियो.
काय सांगायची किंमत? किंमत काय घेतली का?
कीमत घेतली आम्ही. हाँ तो बोलो ना, वीडियो बना रहे हो, बोलो कितने कीमत?
केवढ्या घेतली?
10,500.
10.5ला घेतली का?
दिली नाही.
गेली का?
हो, 10,500, 10,500 पिलून शेळी.
10,500ला मित्रांनो पाहू शकता तुम्ही.
एकदम हिसाबानं येऊ द्या कोणा बी येत आम्हा शेळी.
पहिला रू आहे ना?
पहिला रो एकदा.
हा 10.5ला घेतली.
तर मित्रांनो पाहू शकता शेळीचा सौदा झालेला आहे. 10.5ला शेळी सुटलेली आहे मित्रांनो, एक पिल्लू याच्या खाली. तर समोर पाहू शकता.
तुम्हारा इसका नाम क्या है?
मेरा चॅनल नाही नाही नाही, यूट्यूब पे लाईव्ह Akash Suryawanshi Vlog.
इंस्टाग्राम पे लाइव है क्या? यूट्यूब पे लाइव.
नहीं नहीं उसको भेजते हो.
यूट्यूब का नाम डाल के ले लेंगे.
हा, आकाश सूर्यवंशी.
अपन लाइव इनके फॉलो करेंगे,
आकाश सूर्यवंशी.
फॉलो कर देंगे.
5.5 आहे ना पाहिजे.
कौन सा यूट्यूब पर
खालचे 5.5 हे 5 10.5.
है? मैं लाइव होता मेरे को
लो तुम्हाला नुकसान लो.
150 बड़े किलो मिर्ची गरीब को नुकसान हो.
नहीं नहीं, ऐसा जो जबान हो गई वो मेरी.
उनको 150 दिए था, इनको ना 100-200.
5
दूध नहीं पिलाते हो तुम.
4 5.
काही काम असलं तर
मोठे आम्ही माझे सगळे लावून गेला.
माझ्याकडे काय घ्यायला मी 18.5 बरोबर त्या हॉटेल पशी जायला नाही.
चॅनल आकाश सूर्यवंशी. आकाश सूर्यवंशी.
बरं बरं, तुमचं नाव आकाश आहे का?
हा, माझं नाव आकाश.
तो बोलो ना बकरी ते छान सुद्धा घेतली भैया ये लेना.
घेतली नाही, घेतली नाही, लाईव्ह चालू आहे.
तुमचा येतोय आम्हाला त्या याचा एक येतोय आहे का नाही? ते कोणती सर आहे ते?
कांगणे हा दिली है. हाँ दो लेने का तो ₹1.
सत्यश्रेणी आहे. अहो ते चेडू घ्या, घेऊन जा कमी दामाचं.
हा
द्या हो मग ऐका.
मला तुम्हाला एक द्यायची
ते चेडू घेऊन जा कमी दामाचं.
नाही ना, 15 होईना.
हे काय ओ मा इकडे आणखी दिलं.
तर मित्रांनो पाहू शकता समोर शेळीचा सौदा लाईव्ह चालू आहे. माझ्या चॅनलचं नाव आकाश सूर्यवंशी आहे. आकाश सूर्यवंशी
काय बर
तुम्हाला गॅरंटी ना
लाईव्ह आहे.
चला खाऊ द्या काय पाठी आहे का?
हा हा, आता नेमकं चालू लाईव्ह.
तू गेलते मला
याला दोन्ही घ्यावं लक्ष
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता शेळीचा सौदा चालू आहे लाईव्ह.
माहिती मला माहित नसतं कमी देता 10,000 शेळ्या घ्या.
तर तुम्ही पाहू शकता आपल्या व्हिडिओमध्ये शेळीचा सौदा कसा चालू लाईव्ह असतो.
म्हणून एक 18 कोणती शेळी मागायची? 14 15 शेळी कोण देणार आहे? हा हो हा मागा की तुम्ही बरोबर 18,000 घ्यायची. तुम्ही माय इमानदारी मुदल मागायला मुदल बी नाही दादा, मुदल बी मागायला शपथ तुम्ही इमानदारी मुदल सुद्धा मागायला तुम्ही सोडून हलून बघायला तुम्ही तेवढं का नाही करायला?
नाही साईड चालू आहे.
चालू है तो सौदा गिरा कर रही है.
हा लाईव्ह आहे, लाईव्ह.
नाही साडे का पण
शेळीचा सौदा चालू आहे मित्रांनो, दोन्ही शेळीचा सौदा चालू आहे.
इकडे पहा बघा, लय भारी साडा पडा काय पाड 21 ला न्यूज ला कोण देणार होई? पाड बकरा दिला त्या कबडा नाही, कबडा नाही.
व्यापारी तुम्ही दोन्ही शेळ्या घ्या, शेळ्या दोन्ही घ्या तुम्ही आहे का मामा?
आणि
किती होणे खाली शिकाय पडावणे.
काय
भावाचं आहे.